नमस्कार, आपण पाहत आहात Lokkranti News. श्रीगोंद्यात आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घेतलेल्या भव्य शेतकरी मेळाव्याची ही खास बातमी. श्रीगोंद्यात आज हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांवर भाष्य केले. घोड कुकडी पाणी प्रश्न, डिंबे माणिकडोह बोगदा, साकळाई पाणी योजना, दालमिया सिमेंट प्रकल्प आणि प्रदूषण प्रश्न, संत शेख महंमद महाराज मंदिराचा जीर्णोद्धार, सिस्पे गुंतवणूक प्रकरण, शेतमालाला योग्य बाजारभाव आणि कर्जमाफीसारखे महत्त्वाचे विषय त्यांनी मांडले. यावेळी अजितदादांनी शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचे आवाहन केले. तंत्रशुद्ध शेतीसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AIचा वापर करा, असे त्यांनी सांगितले. यामुळे उत्पादन वाढेल आणि खर्च कमी होईल, असेही ते म्हणाले. श्रीगोंद्यातील रस्त्यांच्या विकासासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिल्याचे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हावर लढवल्या जातील, असे जाहीर करत सर्वांनी एकजुटीने काम करण्याचे आवाहन अजितदादांनी केले. या मेळाव्यास आमदार काशीनाथ दाते, आमदार संग्राम जगताप, चंद्रशेखर घुले, अशोक सावंत, रमेश थोरात, राजेंद्र नागवडे, राहुल जगताप, घनश्याम शेलार, अण्णासाहेब शेलार, दत्तात्रय पानसरे, भगवान पाचपुते, बाळासाहेब नहाटा, सचिन जगताप उपस्थित होते. तर मोठ्या संख्येने शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. सभेच्या शेवटी संभाजी ब्रिगेडचे अरविंद कापसे यांनी कांदा आणि दूध या महत्त्वाच्या प्रश्नांकडे लक्ष वेधले. यावेळी पोलीस प्रशासनाने त्यांना रोखले. शेतकरी प्रश्नांवर तोडगा, विकासासाठी आश्वासन आणि आगामी निवडणुकांचा बिगुल वजा या सर्व कारणांमुळे आजची सभा विशेष ठरली. अजितदादा पवारांची ही सभा शेतकऱ्यांसाठी नवी आशा घेऊन आली आहे, अशी चर्चा शेतकऱ्यांमधून पाहायला मिळाली. Lokkranti News, Shrigonda.
आमदार संग्राम जगताप, आमदार काशीनाथराव दाते, आमदार शिवाजीराव गर्जे, कार्यक्रमाच्या करता उपस्थित असणारे घनश्यामअण्णा शेलार, राजेंद्रदादा नागवडे, राहुलदादा जगताप, बाळासाहेब नाटा, दत्तात्रय पानसरे, अण्णासाहेब शेलार, भगवानराव पाचपुते, तसंच माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील, माजी आमदार रमेशप्पा थोरात, माजी आमदार लहू कानडेजी, अरुणराव तनपुरे, अरुणराव सावंत, संजय कोळगे, वीरधवल जगदाळे, संध्याताई सोनवणे, सचिनभाऊ जगताप, संजय चव्हाण, संतोष धुमाळ, संजय आनंदकर, रघुनाथराव आळेकर, बाळासाहेब शिंदे, प्रशांत गायकवाड, राजेंद्र गुंड, अशोक चोबे, विक्रम कळमकर, दिनेश भागवत, अमृत धमाळ, बाळासाहेब जठार, जिजाराम खामकर, ज्ञानदेव कोलटकर, दिग्विजय नागवडे, ऋषिकेश शेलार, प्रमोद जाधव, अनेक माझे श्रीगोंदा तालुक्यातले, अहिल्यानगर जिल्ह्यातून, अहिल्यानगर तालुक्यातून माझ्या शिरूर तालुक्यातून, आमच्या शेजारच्या दौंड तालुक्यातून, असे पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, आजूबाजूच्या भागातून आलेले सर्व प्रतिष्ठित मान्यवर, आजी माजी पदाधिकारी, माझ्या श्रीगोंदा परिसरातील जमलेले शेतकरी बांधव, माझ्या लाडक्या बहिणी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आज बरेच दिवसापूर्वी माझ्याकडं घनश्याम अण्णा, राजेंद्र दादा नागवडे, राहुल दादा जगताप, बाळासाहेब नाहटा, दत्तात्रय पानसरे, अण्णासाहेब शेलार, भगवानराव पाचपुते हे सगळी मंडळी आली आणि त्यांनी सांगितलं की बाबा दादा, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर, घड्याळाबरोबर, तुमच्याबरोबर काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मागं झालं गेलं ते गंगेला मिळालं अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे. आमच्या सगळ्यांचा दृष्टिकोन श्रीगोंदा तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा, आमचा अहिल्यानगर जिल्हा हा विकासाच्या बाबतीमध्ये अग्रेसर राहावा, पाण्याचे आमच्या शेतीचे प्रश्न सुटावे, जर यदाकदाचित कुठली कारखानदारी, साखर कारखानदारी अडचणीत आली तर त्याच्यातून आम्हाला मार्ग काढून द्यावा, जर कुठले कारखाने आमच्या भागामध्ये प्रदूषण करणारे येणार असतील तर त्याबद्दलचा फेरविचार करावा. त्याचबरोबर त्यांनी आत्ता आपापली मतं मांडली, त्याच्यात आपल्या कुकडीचा पाण्याचा प्रश्न, बाकीच्या वेगवेगळ्या योजनांचा प्रश्न आणि एकंदरीत माझ्या शेतकऱ्यांना शेतीमालाला योग्य भाव मिळावा आणि याच्यातून आमचा विकास व्हावा ही आमची सगळ्यांची भावना आहे. आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये लढलो. आताही निवडणुका लढत असताना त्याच्यामध्ये जवळपास 1,40,000 मतं एका बाजूला तिघांची मिळून त्या ठिकाणी होतात आणि त्यामध्ये निवडून आलेले पाचपुत्यांचे चिरंजीव त्यांची 97,000 मतं आणि यांची जवळपास 1,40,000 अशा प्रकारची इथली परिस्थिती आहे. शेवटी राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कोणी निवडून आला तो भले एक मताने येऊ, 10 मतांनी येऊ, 50 मतांनी येऊ, समोर किती मतं बाजूला जातात त्याला अर्थ नसतो. ते फक्त मनाची समजूत घालण्याच्या करता असतं. आता तुम्ही बघता, तुम्हाला लागूनच तसं बघितलं तर बारामती आहे. गेले 8 निवडणुका एखाद दुसरा अपवाद वगळता लाखांच्या पुढं पार 1.5-1.5 लाख, 1.25 लाख, 1,65,000 पर्यंत जनता मला निवडून देते. मी त्यांची कामं करतो, त्याचा विकास करतो, त्यांचे प्रश्न सोडवतो. कामं करत असताना थोडंसं चुकलं त्यांचं तर मी कडक बोलतो, कडक वागतो, ही गेली 35 वर्ष आपल्याला सगळ्यांना सवय झालेली आहे. आज इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा श्रीगोंदा परिसरातला भव्य शेतकरी मेळावा आणि कार्यकर्ता मेळावा घेत असताना या मेळाव्याला अनेक कार्यकर्ते, अनेक माझे शेतकरी बांधव, कष्टकरी माता भगिनी, पत्रकार आणि युवा मित्र देखील त्या ठिकाणी आलेले आहेत. मी सगळ्यांचं सुरुवातीला मनापासून स्वागत करतो. सगळीकडे तुम्हाला माहिती आहे, काल 1.5 दिवसाच्या गणरायाचं विसर्जन आपण केलं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि अशा पद्धतीनं गौरी गणपतीच्या स्वागताच्या निमित्तानं उभा महाराष्ट्र नव्हे तर जगामध्ये देखील आपला मराठी माणूस जिथं जिथं पोहोचलेला आहे, आपला भारतामध्ये जिथं जिथं पोहोचलेला आहे, सगळ्यांनी अतिशय उत्साहाने स्वागत केलं. आणि हे गणरायाचं स्वागत करत असताना मी गणेशोत्सवाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा पण देतो. परंतु श्री गणेशाच्या आशीर्वादानं तुमचा माझा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा आणखी प्रगत, आणखी समृद्ध आणि माझ्या शेतकरी कष्टकऱ्यांच्या जीवनामध्ये एक आनंद, एक समाधान, त्यांच्या चेहऱ्यावर एक हसू अशा पद्धतीनं निर्माण हो, अशा प्रकारची प्रार्थना देखील मी गणरायाच्या चरणी करतो. आजच्या दिवशी किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही, परंतु हॉकीचे जादूगार म्हणून पद्मभूषण मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस आहे. त्याचा औचित्य साधून देशामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन देखील साजरा केला जातो. त्या निमित्तानं देखील मी सर्व माझ्या क्रीडा प्रेमींना, माझ्या तमाम जनतेला शुभेच्छा देतो. क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन देणं आणि तुमचं माझं सर्वांचं जीवन निरोगी आणि अतिशय चांगलं जीवनशैलीचं महत्त्व हे लोकांच्या पर्यंत आपण सगळ्यांनी पोहोचवणं हे खऱ्या अर्थाने राष्ट्रीय क्रीडा दिनाचा उद्देश आहे. हा सगळा उद्देश पार पाडत असताना आज संध्याकाळीच खरं अनेक मान्यवरांना इथं भाषणं करायची होती, परंतु मला 4 वाजेपर्यंत बालेवाडीला पुण्याला पोहोचायचं आहे. पारनेर, कर्जत, जामखेड, अहमदनगर तालुक्यातील 25 कोल्हापूर टाईप बंधारे आणि पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील 5 कोल्हापूर टाईप बंधारे अशा 30 कोल्हापूर टाईप बंधाऱ्याच्या सिंचन व्यवस्थापनासाठी आपण त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये साधारण आपल्याला 15/10/2025 पर्यंत हे पाणी अडवण्याचं आपलं नियोजन आहे. अशा पद्धतीनं घोड, कुकडी, विसापूर, सीना, खैरी या वेगवेगळ्या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये किंवा मगाशी तुम्ही सांगितलेलं होतं डिंबे टू माणिकडोह, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये करतोय. मित्रांनो, अजून बऱ्याच गोष्टी कुकडी प्रकल्पाच्या मध्ये साधारण 1 किलोमीटर 110 ते 165 विशेष दुरुस्ती करायचं काम, त्याच्यामध्ये वितरिका कालवा कुकडीची 13-14 विशेष दुरुस्ती करण्याचं काम, वितरिका क्रमांक 10-11 विसापूर वितरिका 132 ते दुरुस्त करण्याचं काम, असं एका कामाला 20 कोटी 80 लाखाची निविदा ही मंजूर झालेली आहे. पावसाळ्यामुळे काम थांबलेलं आहे, पावसाळा झाला की ते काम सुरू होईल. दुसरं काम 20 कोटीचं आहे, तेही श्रीनिवास कन्स्ट्रक्शनला दिलंय, एक मळगंगा कन्स्ट्रक्शनला दिलंय, एक अमित शेळके कोण आहेत त्यांना दिलंय, ते 3.25 कोटीचं आहे आणि एक 19.5 कोटीचं आहे, ते सारथी इंजिनिअरिंगला दिलेलं आहे. असं 4 कामाच्या करता 63 कोटी रुपयाची आपण ही कामं करतोय आणि याला निधी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. MHP अंतर्गत ही कामं आपण करतोय. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं काम चाललेलं आहे. ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी या निमित्तानं लक्षामध्ये ठेवावी. आणि इतर मी परत तुमच्याकडं ह्या ना त्या निमित्तानं येईल, परंतु आज हे सगळे मान्यवर 7-8 जण एकत्र येऊन त्यांनी सांगितलंय की आम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बरोबर त्या ठिकाणी काम करू. दुसरे एक मौजे निमगाव खल तालुका श्रीगोंदा येथे दालमिया भारत ग्रीन व्हिजन द्वारे स्टोन अलोन ग्राइंडिंग युनिट हे प्रकल्पाला तुमचा विरोध आहे. त्याच्यामध्ये एन्व्हायरमेंटशी मी बोलीन, इंडस्ट्री डिपार्टमेंटशी बोलीन. यामध्ये जर प्रदूषण होणार असेल तर आम्हीच त्यांना परवानगी देणार नाही, कारण जनतेचं आरोग्य धोक्यात आणण्याचं प्रकल्प उभा करून अधिकार आम्हाला कोणी दिलेला नाही, असं करता येणार नाही. कुठंतरी त्या मालकाला दोन पैसे कमवायला आमच्या श्रीगोंदा तालुक्यातल्या मौजे निमगाव खल ह्या भागातल्या लोकांचं आयुष्य हे त्या ठिकाणी अडचणीत आणायचं किंवा तिथं प्रदूषण निर्माण करायचं असं होणार नाही. तुम्ही मला निवेदन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता जेव्हा मुंबईला जाईल त्या संदर्भात ह्या खात्याच्या मंत्री आमच्या पंकजाताई मुंडे आहेत आणि आमचे उद्योग खात्याचे मंत्री उदय सामंत आहेत, त्या दोघांशी पण मी बोलीन. आणि जर आपल्याला ते त्रासदायक असेल तर निश्चितपणे आपल्याला योग्य जे काही होईल, आपली जी काही योग्य रास्त मागणी आहे तीच मागणी आपण त्या ठिकाणी पूर्णत्वाला नेऊ, या प्रकारची ग्वाही मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना देतो. शेतकरी बांधवांनो, माझ्यावर विश्वास ठेवा, मी शब्दाचा पक्का आहे. उद्याच्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही त्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार उभे करणार आहेत. त्यामध्ये घड्याळाचं चिन्ह उभे करून देऊन उभे केलेल्या लोकांना आपण निवडून द्या. त्यांच्याकडनं योग्य पद्धतीनं काम करून घेणं, त्यांच्यामार्फत योग्य पद्धतीनं तुमच्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका चालवणं आणि त्यांना योग्य पद्धतीची आर्थिक मदत करणं याकरता आम्ही सगळेजण कटिबद्ध राहू, हा विश्वास देण्याच्या करता मी आपल्या सगळ्या भागात आलो. पावसाचा दिवस असताना ज्या प्रचंड संख्येने माझ्या श्रीगोंदाकरांनी आपलं माझं स्वागत केलं, माझे विचार ऐकायला आला, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. परंतु
आणि जिल्ह्यातील सर्व जबाबदार नेते आणि सभासद शेतकरी उपस्थित राहिलात. आपलं सर्वांचं श्रीगोंदा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आभार मानतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अजितदादा पवार तुम आगे बढ़ो. अजितदादा पवार.